तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मी कोकणी प्रणय या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी आम्ही गेलो होतो पोहायला. तर सर्व होते, निखिलदा वगैरे, दर्शनदा, राहुलदा वगैरे होते. तर ती मी व्हिडिओ बनवली होती. ती व्हिडिओला थोडा प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळे ती व्हिडिओ मी अपलोड नाही केली. तर ती व्हिडिओ आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ बघा, तुम्हाला कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. राहुलदा आहे तिकडे, राहुलदा, निखिलदा, चापनाथदा आणि सुमेधदा. तर आम्ही चापनाथदाच्या परीतून चाललो आता मालगुंडला जाण्यासाठी पोहायला. मित्रांनो, आता लोकेशनवर आलेलं आहे. तिथे खाली जायचं आपल्याला पोहायला. आणि सर्वजण आहे बघा. हे बघा, चापनाथ आहे, दर्शन आहे इकडे बघा. कोकण वारी यूट्यूब चॅनलचे मालक आणि निखिलदा वगैरे आहे. खूप मजा येणार आहे आज. आणि इथं बघा, इथं आपल्याला पोहायला जायचं आहे. भारी पाणी आहे बघा, या पोहायला. युट्यूबर बघा, एक, दोन, तीन, चार आणि पाच आणि एक सहा. ब्लॉगर बघा किती आहे. खूप ब्लॉगर आहे, खूप. सर्व पोहायला आले मस्त की मजा करायला. आणि बाकीचे इकडे पोहत आहेत. चप्पल घेऊन जायला चालतं.
कडेवर होतो.
कडेवर आता मी मला जायला काय ना, उद्या शूट सगळं कंप्लीट करायचा विचार आहे.
मित्रांनो, मस्त असं पोहलेलं आता आणि आता आलोय मस्त की चायनीज सेंटरवरती. किल्ला चायनीज सेंटरवरती आलोय चायनीज खायला. आणि सूप प्यायला आलोय मस्त की गरम गरम. तर या तुम्ही पण. चला आता टाइमपास, या टाइमपास खायला.
मीटिंग लागलो होतो आम्ही.
आता
स्वच्छ येतो ना, मी गेल्या जायचो ना, सारखा विचारत असतो. हा बाबाला तो जो खूप आहे ना खूप.
तर या मित्रांनो सूप प्यायला.
मध्ये राहुल तुझी रावल्या.
मस्त की गरम गरम पोहून आलेला आहे आणि आता मस्त की सूप प्यायचा आहे. या.
संभवतो वाटतं तिकडे राहून.
आता सूप वगैरे प्यायलेलं आहे मस्त, जरा गरम गरम बरं वाटलं, भिजलेलं होतं त्याच्यामुळे. आणि बघा इकडं शेती लावत आहे बाजूला, तर बघा शेतीची कामं चालू आहेत आणि तिकडे लावणी लावत आहेत. हो का.
तर मला फोटो काढायचे असेल, वेडिंग, प्री वेडिंग, मॅटर्निटी सर्व काही शूट करायचं असेल तर समेत तारवे फोटोग्राफी या चॅनलला भेट द्या. तुमचे चांगले चांगले फोटो काढून भेटतील.
मित्रांनो, तुम्हाला ही पोहायची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. जर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.